श्री स्वामी समर्थ. जर कोणी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल तर याचा अर्थ तुम्ही आधीच त्यांच्यापेक्षा वर आहात. जीवन जगण्यासाठी आहे, लोक काय म्हणतील याचा विचार करून ते वाया घालवू नका. कोणाच्या वाईट काळात त्याचा हात धरा, आधार द्या, त्याला हिंमत द्या, कारण वाईट काळ थोड्या वेळाने निघून जाईल, पण ती व्यक्ती आयुष्यभर तुम्हाला शुभेच्छा देत राहील. मनुष्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत कष्ट करून इतके थकत नाही जितके चिंता आणि राग एका क्षणात तो थकवतात. परमेश्वराशी चांगले नाते ठेवा, मग तुम्हाला कोणाचीही गरज भासणार नाही. उलट तुम्हीच इतरांसाठी गरजेचे व्हाल. सल्ला देण्यासाठी हजारो लोक येतील, पण साथ देण्यासाठी फक्त परमेश्वर येतो. जिंकल्यानंतर सगळ्या जगाला तुमच्याशी जवळीक वाटते, पण हारल्यावर फक्त काही जण खंबीरपणे तुमच्यासोबत राहतात. बिनकामाचे कोणीही तुमचा सन्मान करणार नाही, पण स्वतःला इतके पात्र बनवा की लोक बिनकामाचाही तुमचा आदर करतील. परमेश्वर म्हणतो, झोपण्याआधी सगळ्यांना माफ करा आणि तुमच्या मृत्यूआधी मी तुम्हाला माफ करीन. परमेश्वर ऑक्सिजनसारखा आहे, जो दिसत नाही पण त्याच्याशिवाय जगणे अशक्य आहे. तुमची मदत कोणीही करू शकत नाही, स्वतःची मदत तुम्हालाच करावी लागेल. तुम्ही स्वतःचे सर्वात मोठे मित्र आणि सर्वात मोठे शत्रू आहात. माणूस तोपर्यंत शहाणा होत नाही जोपर्यंत तो मोठमोठ्या गोष्टी समजत नाही, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेतल्यावर तो खरा शहाणा होतो. तुम्ही कोणत्या वेळी बरोबर होता हे कोणालाही लक्षात राहणार नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे सगळ्यांना आठवत राहील. सगळे दुःख दूर झाल्यावर आनंद होईल हा तुमचा भ्रम आहे. आनंद ठेवा, दुःख आपोआप दूर होतील, हीच खरी गोष्ट आहे. कोणत्याही व्यक्तीची कोणतीही गोष्ट वाईट वाटली तर दोन प्रकारे विचार करा. जर व्यक्ती महत्त्वाची असेल तर गोष्ट विसरून जा, आणि जर गोष्ट महत्त्वाची असेल तर व्यक्तीला विसरून जा. नातेसंबंध केवळ रक्ताने जोडलेले नसतात. जी व्यक्ती संकटात तुमचा हात धरते त्याच्यापेक्षा मोठे नाते असूच शकत नाही. परमेश्वर म्हणतो, तुम्ही तुमचे सर्व काही मला समर्पित करा. डोकेदुखी, चिंता आणि पूर्णपणे हलके होऊन मला आठवा. हळूहळू तुमचे जीवन बदलून जाईल. दररोज रात्री झोपण्याआधी परमेश्वराला तुमचा दिवस सांगा. जर तुमच्याकडून एखाद्याचा अपमान झाला असेल तर त्याची माफी मागा.
जर कोणी तुमचं मन दुखावलं असेल तर त्याला माफ करा. सर्व चिंता परमेश्वराकडे सोपवा आणि झोपा. विश्वास ठेवा, तुमचे जीवन खरोखर आनंददायी होईल. रागात बोललेले एक वाक्य इतके जहाल असते की ते तुमच्या हजारो गोड बोललेल्या गोष्टींना एका क्षणात नष्ट करू शकते. सगळ्यांना हसवा, पण कोणावरही हसू नका. सगळ्यांचे दुःख वाटून घ्या, पण कोणालाही दुखी करू नका. सगळ्यांच्या वाटेवर दीप लावा, पण कोणाच्याही मनाला दुखवू नका. हीच जीवनाची खरी शिकवण आहे. प्रार्थना आणि आशीर्वाद असंभव गोष्टींना देखील शक्य करू शकतात. परमेश्वराला आपल्या शरीराची किंवा धनाची गरज नाही, त्याला फक्त पवित्र मनाची गरज आहे. त्यामुळे तो तुम्हाला काहीही सोडण्यास सांगत नाही, फक्त वाईट विचार सोडायला सांगतो. जे येणार आहे ते नेहमीच गेलेल्या काळापेक्षा चांगले असेल. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि कधीही निराश होऊ नका. खोटं बोलणं किती विचित्र आहे. स्वतः खोटं बोललं तर ते चांगलं वाटतं, पण दुसऱ्याने खोट बोल तर राग येतो. आनंद सगळ्यांशी वाटा, पण दुःख नेहमी विश्वासू व्यक्तीशीच शेअर करा. कुटुंबासोबत राहिल्यास आनंद वाढतो आणि दुःख कमी होतं. खरा मित्र तोच आहे जो सगळ्या जगाच्या विरोधात असतानाही तुमच्यासोबत उभा असतो. तुमच्याकडे जे काही आहे त्यासाठी नेहमी मनापासून धन्यवाद द्या. विश्वास ठेवा, ते सर्व दुप्पट होईल. प्रार्थना आणि ध्यान माणसासाठी अत्यंत गरजेचे आहे. प्रार्थनेत देव तुमचे ऐकतो आणि ध्यानात तुम्ही देवाचे ऐकता. श्रीकृष्णाने आपल्याला खूप काही शिकवलं आहे. आई वडील, मित्र, गोकुळ, मथुरा सगळं त्यांनी गमावलं, पण देवत्व, हसू आणि सकारात्मकता कधीही हरवली नाही. तुमचे जीवन कितीही कठीण असलं तरी श्रीकृष्णाकडून शिकून आनंदी राहा. गीतेत लिहिलं आहे, जर तुम्हाला कोणी चांगलं वाटत असेल तर ते चांगलं आहे, कारण तुम्ही ते चांगल्या नजरेने पाहता. तुमच्या दुःखांसाठी इतरांना दोष देऊ नका. तुमचा दृष्टिकोन बदला, दुःख आपोआप निघून जाईल. सुखदुःख एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तेव्हा कधीही हार मानू नका आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा. कधीही कोणाच्या समोर गयाव्या करू नका. स्वाभिमान जपा. जो तुम्हाला हवाय तो तुमच्यापर्यंत स्वतःहून येईल. आशा करतो तुम्हाला या व्हिडिओतून खूप काही शिकायला मिळालं असेल. लवकरच भेटू एका नव्या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपली खूप काळजी घ्या. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.